मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर हा आहे राजू. राजू, ते नाव सांग रे बेटा.
गुरुरत्न विशाल भालेराव.
हां, गुड मॉर्निंग कर सगळ्याले.
Good morning.
हे त्या वगैरे केलं नाही, शाळेत जायचं अजून भरपूर टाईम बाकी आहे. त्याचा आहे पेपर, काल पेपर होता आणि आज पण पेपर आहे आणि अजून 2-3 दिवस पेपर चालणार आहे त्याचे. तर पहा, तो पडला नाही इथे आहे तर ते लागलं हाताला, इथे लागलं, इथे लागलं, तर हे रक्त निघालं आहे. आपण पण काय करणार बरं बरं की नाही. माझ्या मागे पण मानसी आहे, मोंटू आहे, ह्यांना पण बघावं की याला बघावं बरं की नाही. आपले लेकरू आपण बघणं आपलं काम आहे की नाही. प्रत्येकाचं, आईवडिलाचं, दोघांचं पण काम आहे. असं नाही की आईचंच काम आहे की असं नाही की वडिलांचंच काम आहे. आपलं लेकरू पाहायची जबाबदारी आपली असते, दोघांची पण असते, आईची पण असते, पप्पाची पण असते. पण याचं नशीब तसं चाळणीवाणी आहे बरं का. याची जबाबदारी त्याची आईच घेते असं म्हणायला काय हरकत नाही. कारण ते एकदा का आलं ना का एक वर्ष वर्षभर राहतो ना. अशा गोष्टी ना सहसा अक्सर होत राहतात त्याच्यासोबत. पडतो कधी, इथे लागतं त्याला, इथे पडलं असं एकदम टेंगुळ येऊन जातं, कधी ताप येतो, पण किती बघणार आपण, तेच आहे की नाही. ज्याचं लेकरू त्याने पाहिलं पाहिजे असं मला तरी वाटतं बरं का. तो पडला, मग मी ते थोडीशी हळद लावली आणि माझे पप्पा पण घरी नाही आहे की त्यांना सांगितलं असतं, दवाखान्यात नेलं असतं. तसं मानसीचे पप्पा तत्पर हजर होतात पटकनी. मागे ते एक वेळा त्याला खूप ताप आलेला, खूप ताप आलेला, म्हणजे एकदम थरथर कापत होता. तर मानसीच्या पप्पांनी त्याला दवाखान्यात नेलं होतं इथे. आणि आता काय मानसी पप्पा पण घरी नाही आहे आणि मानसीला पण बरं नाही आहे. मग आता मानसीला पाहू की मी त्याला पाहू, त्याच्यामुळे काय माझं त्याला दवाखान्यात नेणं झालं नाही आहे. आता आपण तरी काय करणार ते तुम्ही पण सांगा आता. तर असा तो राजू आहे, हा ना राजू?
हाव.
हा, तो लय गरीब आहे बरं का. तो माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असणार, एक हर्षू नावाचा मुलगा आहे काळा काळा, तो आणि हा, तर ह्याच्यामध्ये खूप फरक आहे बरं का. तो खूप बदमाश आहे, खूप हे आहे, म्हणजे जसं आहे तसं आहे. प्रत्येक लेकरू आपल्यासारखंच असतं असं नाही आहे. तर असो, तर याला लागले बिचाराला, त्याचा पेपर आहे आज. कोण्या हाताने लिहिशील का आज शाळेत? या हाताने लिहितं. अच्छा, हा हात कोणता, राईट आहे की लेफ्ट आहे?
राईट.
अच्छा, राईट हात आहे हा त्याचा. खूप गुणी मुलगा आहे बरं का. त्याच्या मम्मीचा खूप लाडला आहे तो. पप्पाचा लाडला आहे की नाही माहिती नाही आहे, पण त्याच्या मम्मीचा खूप लाडला आहे. त्याची मम्मी खूप त्याचा लाड करते. तर असं काही हरकत नाही, लेकरू आपल्या आपल्या आईच्या लाडाचं असतेच असते. म्हणजे आई अशी असते ना, कुणाची पण असो, आई अशी असते ना, सारा जग एकाकडे पण आई आपली एकाकडे असते आपल्यासाठी. तसंच त्याच्यासाठी त्याची आई आहे. आणि तो पण त्याच्या आईचं खूप ऐकतो बरं का, ऐकलंच पाहिजे. तर तो पण त्याच्या आईचं खूप ऐकतो आणि त्याची आई पण त्याला खूप जीव लावते, अति जीव लावते. आणि माझ्या व्हिडिओमध्ये मागे इडलीच्या स्टॉलवर बघितलं असणार तुम्ही, त्यावेळेस पण तो इकडे आलेला आमच्याकडे. आणि आता तर तो जवळपास 1-1.5 वर्ष झालं तो मुंबईमध्ये आहे, पुण्यात नाही आहे, त्याच्या पप्पाकडे नाही आहे. असं भरपूर गोष्टी घडल्या आहे त्याच्यासोबत, लागतं आहे, पडतं आहे, झडतं आहे आणि काय काय होतं आहे, ताप येतो आहे, काय काय होत राहतं. लहान आहे, होणारच आहे. आणि कसं आहे, आपलं काम आहे लक्ष द्यायचं, आईवडिलाचं दोघांचं पण लक्ष असतं, कर्तव्य असतं की लक्ष द्यायचं. पण त्याची आई देते, फारशी देते. कसं आहे, प्रत्येकाला टेन्शन असतं, बरोबर की नाही? प्रत्येकाला टेन्शन असतं काही ना काही. असं नाही की सगळे माणसं खुश असतात, आनंदी असतात, टेन्शन फ्री असतात, असं बिलकुल नाही आहे. प्रत्येकाला काही ना काही, कुठे ना कुठे टेन्शन असतंच असतं. तसं त्याचं पण आहे. आणि त्याला काय कळतं, तो तो छोटा आहे, त्याला काहीच कळत नाही म्हणजे टेन्शन काय, तरी पण तो खूप समजदार आहे बरं का, त्याच्या वयानुसार खूप समजदार आहे तो. तर जेवण केलं का रे तुला?
हाव.
काय खाल्लं?
चिकनची भाजी.
जोरान बोल ना जरा.
चिकनची भाजी.
अजून?
चपाती.
हां, मी सकाळी चपात्या बनवल्या आणि चिकनची भाजी. तर त्याने एक चपाती आणि चिकनची भाजी खाल्ली. आंघोळ बिंघोळ. तर असा आहे हा राजू बिचारा. तर बघा, त्याने आंघोळ केली नाही म्हणून शर्ट घातलं नाही. आंघोळ केली की शर्ट घालेल, शाळेची तयारी करेल, कारण गरम खूप होतं आणि त्या गरमीमुळे तो शर्ट वगैरे त्याला काही घालू दिलं नाही मी, कारण गरमच एवढं होतं ना, तर अजिबात घालू नये, तर शॉर्ट पॅन्टच घालावं, कारण गरम खूप होतं. आणि इकडे मुंबई म्हणायला आहे पण एवढं गरम होतं ना की काय सांगू, खूप सारं गरम होतं. तर असं त्याला अजून घामोळ्या आल्या नाही, बहुतेक पुढच्या महिन्यात घामोळ्या येतील त्याला, आहे ना रे?
हाव.
हां, तर तो ना आता पहिल्या वर्गामध्ये बरं का, पुढच्या वर्षी दुसऱ्या वर्गामध्ये जाईल. आणि असं काय हरकत नाही. अभ्यास करतो की नाही तू?
हाव.
त्याची माहिती आहे का, 14पर्यंत पाढे पाठ केले त्याने, 14पर्यंत, 1 ते 14 आहे तो पहिल्या वर्गातच. आणि <laughs> त्याचं सांगेल मी, शाळेची स्टोरी सांगेल मी तुम्हाला, त्याच्या शाळेची स्टोरी.
बाय.
तर त्याला पण यूट्यूब चॅनल खोलायचं, त्याला पण अशी व्हिडिओ बनवायची आहे बरं का, आहे ना रे?
हाव.
जोरानं बोलत जाय.
हाव.
ठीक आहे, चला. तर आजच्या दिवस एवढंच, बाकीचं पुढचं पुढे. तर याचा हात बरा झाला की तो पण तुमच्यासोबत मी शेअर करेल, म्हणजे बरा झाला की ते पण दाखवेल की राजूचा हात बरा झाला, किती बरा झाला. तो कधी माझ्याकडे असला तर, नाही तर तो निघून गेला तर काय दाखवणार. चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारा प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या.